सत्तेत बसलेल्या लोकांनी अनेक पोपट, नाना पटोलेंचं नाव न घेता नितेश राणेंना टोला. बेईमान गद्दार सरकारमुळे राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे. या सरकारनं सर्वसामान्य जनतेचं जगणं मुश्किल केलं आहे आणि यामुळे एखाद्या पक्षाच्या नेत्यांवर हल्ला केला जातो आणि विशेष म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री राहतात त्या ठिकाणी एखाद्या नेत्यावर हल्ला होणं अशोभनीय आहे आणि याचं कुणीही समर्थन करू शकत नाही, असं वक्तव्य काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलं. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या सभेत मनसैनिकांनी राडा केला, त्यावर नाना पटोले यांनी प्रतिक्रिया दिली. ते नांदेड येथे माध्यमांशी बोलत होते. मनोज जरांगेंच्या आंदोलनाचा मराठ्यांना कमी फायदा झालाय. मनोज जरांगे हे आधुनिक मोहम्मद अली जिना तर नाही ना, असं वक्तव्य नितेश राणे यांनी केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यावर नाना पटोले यांना विचारलं असता ते म्हणाले, कुणाबद्दल प्रतिक्रिया देण्यावर आम्हाला काही सीमा आहेत, कुणी काहीही बोलेल त्यावर प्रतिक्रिया देण्याचं कारण नाही. सत्तेत बसलेल्या लोकांनी अनेक पोपट पोसून ठेवलेले आहेत, त्यांच्यावर आपण वक्तव्य करण्याचं काही कारण नाही.
बघा, कोणाच्याबद्दल प्रतिक्रिया द्यावी हे आम्ही काही त्याच्यातलं काही आम्हाला सीमा आहेत. कोणी काही बोलेल त्याच्यावर उत्तर देण्याचं काही कारण नाही आहे. आता महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये बसलेल्या लोकांनी अनेक पोपट पोसून ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे त्याच्यावर प्रतिक्रिया द्यायचं काही कारण नाही. आमचे प्रवक्ते त्याच्यावर प्रतिक्रिया देतील.
Bureau report, SBN Marathi, Nanded.